नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करणार आहोत महत्त्वाच्या बातमीने. राज्यात आता दुकानांमध्ये wine मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. राज्य मंत्रिमंडळाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला. राज्यात सुपर मार्केटमध्ये वाईनची विक्री करता येणार असल्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आणि यामध्ये 1000 चौरस फुटांच्या सुपर मार्केटमध्ये ही विक्री करण्यास परवानगी देण्यात आल्याचंही nawab malik म्हणाले. वायनरीजसाठी लागणाऱ्या फळांचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना याचा फायदा होईल असं देखील nawab malik यांनी सांगितलं.
छोटे शॉप्स विदिन Super Market असे निर्माण करून त्यांना परवानगी देण्याबाबतीत मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे आणि त्या अंतर्गत हे जे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या फल उत्पादनावर वायनरीज चालते त्यांच्या प्रोडक्टला चालना देण्यासाठी ते आज नवीन पॉलिसी ठरवण्यात आलेली आहे. 1000 फुटापेक्षा कमी कुठल्याही दुकानाला हे परवानगी मिळणार नाही. जे Super Market आहे तिकडे एक त्यांना स्टॉल म्हणजे एक शोकेस तयार करून त्याच्या माध्यमातून विक्रीची परवानगी देण्याच्या बाबतीत निर्णय झालेला आहे.
सरकार बैमानीच्या आधारावर जन्माला आलं, पण या सरकारने गेले 2 वर्ष कोरोनाच्या संकटात असणाऱ्या जनतेला मदत करणे, दीनदुर्बल रंजल्या गांजल्या वंचितांना मदत करण्याच्या ऐवजी गेल्या 2 वर्षात 5 दारूला प्रोत्साहन देणारे निर्णय घेतले. महाराष्ट्राला मध्यराष्ट्र करण्याचा यांचा पूर्णपणे प्रयत्न आहे. विजेच्या कनेक्शनसाठी सरकारच्या तिजोरीत पैसे नाही, पण 23 डिसेंबर 2020ला मात्र यांनी निर्णय करून जे लायसन्सधारक आहे दारूचे त्यांचा धंदा कमी झाला, पण 400 कोटीची सूट दिली.
तर विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी काय ट्विट केलंय बघा. त्यांनी असं म्हटलंय की पेट्रोल डिझेल ऐवजी दारू स्वस्त, दारूबंदी संपवून दारू विक्रीला परवानगी, महाराष्ट्रात नवीन दारू विक्री परवाने देण्याचा निर्णय आणि आता थेट Super Market किराणा दुकानातून घरोघरी दारू. महाराष्ट्राला मद्यराष्ट्र करण्याचा हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. शेतकरी, कष्टकरी, गरीब, बारा बलुतेदार अशा एकाही घटकाला राज्य सरकारने गेल्या 2 वर्षांच्या कोरोना कालखंडात मदत केली नाही. सरकारचे प्राधान्य केवळ आणि केवळ दारूलाच. महाविकास आघाडीचं हे सरकार नेमकं आहे तरी कोणाचं? सत्तेच्या नशेत धुंद सरकारने गरिबांना थोडी तरी मदत करावी. महाविकास आघाडी सरकारची राजकीय दिवाळखोरी दाखवणारा हा निर्णय असल्याची प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली आहे.
राजकीय दिवाळखोरी आहे असं मला वाटतं. आणि एकदा का बरं रेशन दुकानं, मॉल, अशा प्रकारे शॉपिंग कॉम्प्लेक्स हे इतके भरवस्तीमध्ये असतात, त्याच ठिकाणी दारू उपलब्ध करून देणं, त्यांना wine म्हटलं, wine म्हणजे wine म्हणजे दारू नाही का म्हणतो, मराठी अर्थ दारूच होतो. तर हे सगळं राजकीय दिवाळखोरीचं लक्षण आहे. तरुण पिढी बर्बाद करण्याचं एका अर्थाने उपक्रम आहे.
तर पर्यटन